जिल्हास्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनास जिल्हा परिषद मॉडेल स्कूल वाडेबोल्हाई शाळेतील विद्यार्थ्यांची भेट. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिक्षण विभाग, जिल्हा परिषद पुणे, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ, विज्ञान अध्यापक संघ पुणे, जी एच रायसोनी पब्लिक स्कूल, वाघोली, पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने त्रेपन्नावे जिल्हास्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन दोन हजार पंचवीस ते सव्वीस हे जी एच रायसोनी कॉलेज, वाघोली, पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. जिल्हा परिषद मॉडेल स्कूल वाडेबोल्हाई शाळेतील विद्यार्थ्यांच्या अंगी विज्ञानविषयक जिज्ञासा वाढविणे, प्रयोगशील विचारांना चालना देणे व विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे या उद्देशाने आमच्या शाळेतील इयत्ता सातवी व आठवी वर्गातील विद्यार्थ्यांना बाल वैज्ञानिक प्रदर्शनास भेट देण्याचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेली विविध वैज्ञानिक मॉडेल्स, प्रयोग, तंत्रज्ञानाधारित उपकरणे तसेच पर्यावरण, ऊर्जा, आरोग्य व अवकाशविज्ञानाशी संबंधित प्रकल्प मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी प्रत्येक प्रकल्पाची माहिती लक्षपूर्वक ऐकली. सादरकर्त्यांनी प्रयोगांची कार्यपद्धती स्पष्ट करून दिली. काही प्रकल्पांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सहभागाची संधी मिळाल्याने त्यांची उत्सुकता वाढली. वैज्ञानिक संकल्पनांचे प्रत्यक्ष आकलन झाले. प्रश्न विचारण्याची व निरीक्षण करण्याची सवय विकसित झाली. या जिल्हास्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनातील जिल्हा परिषद मॉडेल स्कूल वाडेबोल्हाई या शाळेतील जलविद्युत प्रकल्पाची दखल पुणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील साहेब यांनी घेतली व विद्यार्थी व शिक्षकांचे केले कौतुक. या बाल वैज्ञानिक प्रदर्शनाच्या उद्घाटनानिमित्त पुणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील साहेब, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री संजय नायकडे साहेब, माध्यमिक शिक्षण अधिकारी श्री भाऊसाहेब कारेकर साहेब, पंचायत समिती हवेलीचे गटशिक्षणाधिकारी हेमंत कुमार खाडे साहेब व अन्य मान्यवर यांनी प्रयोगाची पाहणी केली. या जिल्हास्तर विज्ञान प्रदर्शनामध्ये जिल्हा परिषद मॉडेल स्कूल वाडेबोल्हाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे या शाळेने सहभाग घेतला व जलविद्युत प्रकल्पाचे मांडणी करण्यात आली. या प्रकल्पाची पाहणी पुणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील साहेब यांनी केली. विद्यार्थ्यांचे व सहभागी शिक्षकांचे कौतुक करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनात इयत्ता सहावी वर्गाची मुले व यांना मार्गदर्शन करणारे श्री ज्ञानेश्वर गायकवाड सर यांचे सर्व शिक्षक कर्मचारी वृंद, शाळेचे मुख्याध्यापक श्री संदीप गोसावी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, गावातील मान्यवर ग्रामस्थ यांनी विद्यार्थी व सहभागी शिक्षकांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगी नवकल्पना व सर्जनशीलतेला प्रेरणा मिळाली. विद्यार्थ्यासमवेत विज्ञान प्रदर्शनास शाळेतील पदवीधर शिक्षक श्री Govind Kendre sir, Shri Sandeep Bagade sir, Kumari Asmita Shinde madam, Shri अपर्णा गायकवाड मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक श्री संदीप गोसावी सर व विद्यार्थी वर्ग सहभागी झाले होते. सदर उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे अनुभव वेश समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. याचा मनोमन आनंद झाला. शब्दांकन श्री Govind Kendre, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक मॉडेल स्कूल वाडेबोल्हाई.